जहाँ उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर इसलिए अम्बा स्टेनलेस स्टील किचन ट्रॉली आपको लगने वाली साइज अनुसार आपके किचन के अनुसार बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज़ मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक यानी 100 प्रतिशत वाजिब दाम ना देखभाल की जरूरत ना जंग लगने की परेशानी आसानी से वॉश करने हेतु तो उत्कृष्ट कैरियर सिस्टम साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बना कर देते हैं अम्बा स्टेनलेस स्टील किचन ट्रॉली दस्तूर नगर चौक के पास एम रोड अमरावती महाराष्ट्र नाम जी जी हम इंदुबाला बोल रही हैं अकोला से जी जी ब्याह की तारीख नजदीक आ रही है और गहनों की खरीदी नहीं हो पा रही है नागपुर और जलगांव के बड़े बड़े शोरूम देखे कहीं भाव ज्यादा है तो कहीं डिजाइन ही पसंद नहीं आ रही मन उदास सा हो गया है अरे बहना क्यों जाए नागपुर और क्यों जाए जलगांव इन बड़े शहरों के शोरूमों से तो अपना जेपी कोठारी ज्वेलर्स अमरावती का शोरूम ज्यादा सस्ता है तेरे लिए खास डायमंड ज्वेलरी जड़ाऊ कुंदन के पोल की सेट और सोने के आभूषण तो जेपी कोठाली ज्वेलर से ही लेंगे साथ ही लेन देन के चांदी के गिफ्ट आर्टिकल्स और बर्तन भी ले लेंगे सारा काम अपने बजट में ही हो जाएगा वाह जीजी कोठारी जी ने तो चिंता मुक्त ही कर दिया मैं कल ही अहमदाबाद आ रही हूँ मधुबाला तुम तो बड़े होशियार हो मैंने अपनी शादी की ज्वेलरी भी तो जेपी कोठारी ज्वेलर से ही ली थी यदि ऐसा है तो तुम अपने लिए भी जेपी कोठारी ज्वेलर से ज्वेलरी ले आना और अपनी सखियों के भी साथ ले जाना स्वामी मधुबाला निश्चित ही निवडणूक ही केवळ माझ्यासाठी राजकीय निवडणूक हा माझ्यासमोर अजेंडा नाही आहे ही माझ्यासाठी अत्यंत भावनिक निवडणूक आहे कारण माझ्या माहेरच्या विकासाचा प्रश्न आहे आपल्या माहेरचं काम करायची संधी मिळणं ही कुठल्याही मुलीसाठी एक अभिमानाची गोष्ट असते आज या निवडणुकीच्या निमित्ताने मला माझ्या माहेरचा विकास करण्याची माझ्या माहेरच्या लोकांसाठी काम करण्याची संधी मिळते ही माझ्यासाठी एक भावनिक गोष्ट आहे त्याच्यामुळे निश्चितच आईवडिलांचे आशीर्वाद घेताना त्यांचीही आठवण आहे आणि आपल्या माहेरच्या जबाबदारीची एक जाणीव आजच्या निमित्ताने झालेली आहे त्याच्यामुळे हा माझ्यासाठी खूप भावनिक क्षण आहे माहेरच्या मातीत ही निवडणूक लढताना अनेक आरोप प्रत्यारोप आपण झेललेले आहे वेगवेगळे आरोप आपल्यावर झालेले आहेत कसं एकंदर आजच्या दिवशी वाटतं आणि मतदार या संपूर्ण आरोपानंतर काय मतदारांनीच तो आरोप फेटाळून लावलेला आहे त्याच्यामुळे मीच फारसं काही महत्त्व दिलेलं नाही त्याला मतदारांनीच मला सांगितलं कोण काय बोलतं याच्याकडे तुम्ही अजिबात लक्ष देऊ नका आम्ही सगळी तुमच्यासोबत आहोत माहेरची माणसं ताकतीने माझ्या पाठीशी उभी राहिली यवतमाळ वाशिम मतदारसंघातली सगळी महायुतीचे पदाधिकारी कार्यकर्ते नेते आणि सगळी जनता इतक्या ताकदीने आणि सकारात्मकतेने संपूर्ण प्रचारात सोबत होती की तो आरोप कोणी केला असेल आणि झाला हे मला तुम्ही जेव्हा बाईटमध्ये विचारता तेव्हाच कळत होतं की असा काही आरोप झालेला आहे प्रचारात कुठेही त्या पद्धतीची काही जाणीव झाली नव्हती शहरातील कॅम्प परिसरातील गर्ल्स हायस्कूल मतदान केंद्रावर मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला मतदार महिलांनी आपल्या बाळांना सोबत घेऊन मतदान केंद्र गाठलं सासऱ्यांसह हो महिलांनी आपला मतदानाचा हक्क बजावला युवकांनी स्वतः मतदान केलं आणि इतरांनीही मतदान करावं असं आवाहन केलं गर्ल्स हायस्कूल मतदान केंद्रावर मत के दिव्यांग मतदारांकरता वेगळी व्यवस्था करण्यात आली स्वीप अंतर्गत सेल्फी पॉईंट मतदान केंद्रात तयार करण्यात आले अनेकांनी मतदान करून येथे सेल्फी काढल्या तर अनेक मतदारांनी बोटाची शाई दाखवत सेल्फी काढली गर्ल्स हायस्कूल केंद्रावर शांततेत मतदान सुरू होतं येथील गर्दी पाहता मतदानाला भरगतचा प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून आलं शाळेच्या आवारात मंडपाला फुगे लावून येथे सजवण्यात आलं लहान हो एक शिक्षित बाळांसहून आपल्या सासूंना घेऊन सासऱ्यांना मराठा हक्क बजावला आपण लहान बाळाला घेऊन मुलामध्ये आले माझं असं मत आहे की सर्वांनीच आपला मतदानाचा हक्क बजवा आणि सगळ्यांनीच आपल्या आपलं मत खूप महत्वाचं आहे त्याच्यामुळे सगळ्यांनीच मत करावं पोच खूप महत्वाचं आहे थँक्यू मतदान केलं आपण मी अखिलेश बाईकुले अमरावती कॅम्पला के राहतो आज मी मतदान केलेलं आहे आणि मी सर्व युवकांना हेच म्हणेन की मतदान आपला जन्मसिद्ध अधिकार आहे आपल्या देशाच्या पुढील भवितव्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे सर्व युवकांनी सर्व माझ्या पाल्यांनीसुद्धा घरातून बाहेर निघावं आणि मतदान अवश्य करावं आणि ही सर्वांना माझी विनंती सर्व अमरावतीकरांना देशवासींना विनंती आहे अमरावती लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये मतदानात सुरू झालेली आहे सव्वीस एप्रिलचा हा दिवस आहे आणि अमरावतीकरांनी सुद्धा मतदारांनी भरभरून प्रतिसादामध्ये अमरावती जिल्ह्यातील वेगवेगळ्या मतदान केंद्रात मतदान करण्यास सुरुवात झालेल्या आहेत हे पोहोचले आपण अमरावती शहरातील गर्ल्स हायस्कूल या मतदान केंद्रावर या मतदान केंद्रात सुद्धा आपण बघत आहे स्वीपच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात जिल्हा प्रशासन मतदार जनजागृती अभियान राबवित आहेत आणि सेल्फी पॉईंट सुद्धा करत आलेला आहे दुसरीकडे लक्षात असेल तर सुंदर अशी चला मतदान करूया लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अमरावती लोकसभा मतदारसंघाकरिता ही सुंदर अशी रांगोळीच्या माध्यमातून नागरिकांना मतदारांना या ठिकाणी आव्हान केले जात आहेत उत्साहाचं वातावरण बघत आहात गर्ल्स हायस्कूलचं हे मतदान केंद्र आहेत अमरावती शहरात आणि या मतदान केंद्रामध्ये सर्वसामान्य मतदारांकरिता वेगळ्या मतदान केंद्रामध्ये मतदान केंद्राची व्यवस्था करत आली आहे तर दुसरीकडे याच मतदान केंद्र दा, केंद्रामध्ये दिव्यांग बांधवांकरिता मतदान करण्याची व्यवस्था करण्यात आली आहे म्हणजे साधारणतः दोन मतदान केंद्र या ठिकाणी करण्यात आलेले आहेत महिला मतदारामध्ये सुद्धा उत्सुकता दिसत आहेत सेल्फी पॉईंट तयार करण्यात आलेले आहेत सेल्फी पॉईंटच्या माध्यमातून मी मतदान केलंय तुम्ही सुद्धा करा आपल्या परिवारांना सुद्धा मतदान करण्यास सांगा म्हणून हा सुंदर संदेश मोबाईलच्या कॅमेऱ्या कैद करून हा संदेश दिला जात आहे वृद्ध नागरिक असेल अठरा वर्ष वयगटाच्या वरील युवक युवती असेल संपूर्णत मतदार या ठिकाणी जनजागृती करीत आहेत आपण काय आव्हान

किती वेळा मतदान केलं असेल आयुष्यामध्ये बरोबर काय नागरिकांना आव्हान करा की सर्वांनी मतदान केलं पाहिजे म्हणून सगळ्यांनी आपला जो हक्क आहे पाच वर्ष एकदाच मिळतो ना बरोबर आपला हक्क आहे तो लोकशाही दिला आपला अधिकार आहे बरोबर थँक्यू थँक्यू काय आव्हान भारतीय नागरिक असलेल्या याने आणि लोकतंत्रामध्ये राहत आपला जो हक्क आहे तो प्रत्येकाने बजावलाच पाहिजे आणि एकदाच मतदान करण्याचा अधिकार मिळालेला आहे आपण नक्कीच आनंदाच्या हास्य चेहऱ्यामध्ये सुद्धा अनेक मतदार या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि मी मतदान केलंय आपण सुद्धा मतदान करा ह्या संदे संदेश हा सुंदर संदेश ह्या ठिकाणी देण्यात येत आहेत नागरिकांनो पुन्हा मतदारांनो मी सिडीलच्या वतीने पुन्हा आपण असं आव्हान केली सव्वीस एप्रिलचा सा हा दिवस आहे दुसऱ्या टप्प्यातील अमरावती जिल्हा लोकसभा निवडणूक सुरू हो आहे आणि आप आपल्याला लोकशाहीच्या या उत्सवात राष्ट्रीय उत्सवामध्ये सहभाग घ्यायचा आहे आप भरून आपल्याला मतदानामध्ये प्रतिसाद द्यायचा आहे आणि लोकशाहीने दिलेला आपला अधिकार आपल्याला मतदानाच्या माध्यमातून बजावा लागेल आहे कॅमेरामॅन अर्पित मी अजय शृंगारे पात्रा सिडीलूज अमरावती हम इस वक्त है अमरावती जिले के अंजनगा सुरजी में अंजनगा सुरजी में शांतिपूर्ण तरीके से मतदान किया जा रहा है लोकसभा चुनाव के दूसरे चरण के लिए आज मतदान किया जा रहा है आपको बता दे दूसरे चरण में यानी आज महाराष्ट्र की आठ सीटों पर वोटिंग होगी इसमें विदर्भ की पांच सीटें हैं और मराठवाड़ा की तीन सीटें शामिल है और अमरावती से सैतीस उम्मीदवार मैदान में है अमरावती संसदीय क्षेत्र में कुल सैंतीस उम्मीदवार मैदान में है जिसमें से भाजपा प्रत्याशी नवनीत राणा कांग्रेस प्रत्याशी बलवंत वानखड़े परहार के प्रत्याशी दिनेश दिनेशबूप के बीच मुकाबला होगा ऐसा अनुमान लगाया जा रहा है अमरावती लोकसभा क्षेत्र में बडनेरा अचलपुर दरियापुर मेलघाट और तीसा ऐसे छह विधानसभा क्षेत्र अमरावती संसदीय क्षेत्र में आते हैं जिले के इन आठों विधानसभा क्षेत्र में कुल दो छह मतदान केंद्र है आपको बता दें कि अमरावती जिले में वोटर्स की संख्या कितनी दो सौ तेरा है वही महिला आठ लाख इक्यानवे हजार सात सौ अस्सी है तृतीय पंक्ति पंचासी है कुल मतदान अमरावती लोकसभा क्षेत्र में अठारह लाख छत्तीस हजार अठहत्तर वोट अमरावती लोकसभा क्षेत्र में है जावेद शाह सिटी न्यूज शेवटचा एक तास राहिलेला आहे आपण बघू शकतात अमरावती शहरातील मुस्लिम बहुल परिसरामध्ये मोठ्या संख्येने संपूर्ण मतदार रांगेमध्ये तर कुठे खाली बसूनसुद्धा मतदान करण्याची वाट बघत आहेत उत्स्फूर्तपणे प्रतिसाद या परिसरामध्ये दिसून येत आहेत हजारोंची संख्या मतदारांची या ठिकाणी रांगेमध्ये वाट बघत आहेत आणि नक्कीच या लोकशाही उत्सवामध्ये राष्ट्रीय उत्सवामध्ये संपूर्ण अमरावतीकर आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत शेवटचा एक तास राहिलेला आहे याचं असोसिएशन उर्दू हायस्कूलच्या मतदान केंद्रामध्ये याच परिसरातील मतदारांनी मोठी सं गर्दी केलेली आहे चारही बाजूने आपण प्रत्येक मतदान केंद्राच्या खोलीच्या समोर आपण मतदारांच्या रांगा आपण बघत आहात भरपूर प्रमाणात मतदारांनी उत्स्फूर्तपणे सहभाग दिलेला आहे आणि मत सुद्धा ते सुद्धा प्रतिक्रिया स्पष्ट करीत आहेत हास्य मुद्रामध्ये आनंदात ते सुद्धा आपला आनंद व्यक्त करीत आहेत दर्शकांनी एक एक तास राहिला आणि आपणसुद्धा आता उर्वरित राहिलेले मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजवावा असं आव्हानसुद्धा करण्यात येत आहे अमरावती जिल्ह्याची मतदानाची टक्केवारी वाढवण्याकरिता जिल्हा प्रशासन अनेक दिवसापासून प्रयत्नात आहेत अनेक कार्यक्रमाद्वारे का मतदारांनासुद्धा आव्हान करण्यात आले आहे आता उर्वरित एक तास राहिलेले आहेत उर्वरित एक तासामध्ये संपूर्ण मतदारांनी आपल्या राहिलेलं मतदानाचा हक्क बजवावा आणि अमरावती जिल्ह्यातील लोकसभेची मतदानाची टक्केवारी नक्कीच वाढवावी शाळेच्या मतदान केंद्रामध्ये बंदोबस्त पोलीस बंदोबस्त योग्य तो लावण्यात आलेला आहे आणि कसो परिमंडळ झोनचे डी सी पी सर पाटील सर डी सी पी झोन सर आणि इतर सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नेतृत्वात योग्य तो बंदोबस्त ज्या ठिकाणी मतदान केंद्र अशा असत आहेत त्याप्रमाणे बंदोबस्त तो अधिकारी देण्यात आलेला आहे आणि सकाळपासून कुठल्याही प्रकारे काहीच गडबड झाली नाही मतदार हे अतिशय शांतपणे आपल्या मतदानाचा हात बजावलेलं आहे आता एकदम ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी अतिशय आता कमी प्रमाणात मतदार संख्या आहे आणि सर्वत्र पूर्ण नागपूर गेट अधिक जवळपास बावीस इमारत आणि एकशे पाच भूत आहेत सर्व ठिकाणी आत्तापर्यंत परिस्थिती अतिशय चांगली आहे मतदारांनी पुन्हा सहकार्य केलं पोलिसांचं आणि इतर मारून आले पोलिस त्यांनीसुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे बंदोबस्त चोख पार पाडलेला आहे त्यानंतर वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत आहोत आणि पुढील एक तास अतिशय चांगल्या प्रकारे जाईल अशी आम्ही अपेक्षा करतो आहोत गोंडावार जे पोलीस निरीक्षक आहे नागपूर गेट पोलिसांच्या हातीतील त्यांनी सुद्धा चोख बंदोबस्त या ठिकाणी नागपूर गेट स्टेशन हद्दीमध्ये लावलेला आहे त्यासोबत दर्शकांनो सर्वात जास्त मतदारांची संख्या अमरावती शहरातील पठाण चौक असेल जिबी कॉलनी असेल मार्गावरील अनेक मतदान केंद्रावर भरगच मतदारांनी आपला मतदानामध्ये फुल केला आहे डी सी पी शिंदे येथील संपूर्ण परिसरामध्ये जोख बंदोबस्तामध्ये व्यस्त आहे सकाळपासून अमरावती शहर पोलीस यंत्रणासह नाशिकतून बोलावलेले संपूर्ण पोलीस इतर राज्यातून बोलावलेल्या पोलिसांनी खरोखरच सकाळपासून कायदा व सुव्यवस्था आणि आपण सुद्धा आपण सुद्धा संपूर्ण अमरावतीकरांनी मतदारांनी या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभाग घेतला आहे शेवटचा इतिहास राहिलेला आहे पुन्हा दुस बघू शकता नागपूर गेट पोलिटिशन हातीतील हे दृश्य आहेत असोसिएशन उर्दू बॉईज हायस्कूल हे मतदान केंद्र आहेत आता शेवटचा एक तास राहिला आहे आणि भरभरून मतदार याचं मतदान केंद्रामध्ये प्रतिसाद देत आहेत संपूर्ण परिवार आपल्या कुटुंबासह आणि अठरा वर्ष वयोगटाच्या वरील संपूर्ण मतदार ज्येष्ठ नागरिक महिला भरपूर उत्साहाने याच लोकशाहीच्या उत्सवात सहभाग आहेत अमरावती जिल्ह्यामध्ये हा उत्सव शांततेत पार पडला असं म्हणण्यास काही वागवं ठरणार नाही शेवटचे एक तास राहिलेला आहे आपणसुद्धा सर्वांनी आपल्या मतदानाचा हक्क बजवावा लोकशाही आपण आपणसुद्धा एक तासाच्या या उरलेल्या उर्वरित वेळेतमध्ये आपण सुद्धा मतदान करा आणि खरोखरच आपण संपूर्ण अमरावती जिल्ह्यातील मतदारांनी या लोकशाहीच्या उत्सवामध्ये लोकसभेला मोठ्या संख्येने सहभाग दर्शवला आणि शांततेत संपूर्ण मतदान प्रक्रिया पार पडली याकरिता सिटी न्यूज परिवाराच्या वतीने संपूर्ण मतदारांचं मी अभिनंदन करतो स्वागत करतो असाच आता एक तास राहिला आपण सुद्धा मतदान करा आणि लोकशाही प्रकट करण्याकरिता राष्ट्रीय उत्सवामध्ये सहभाग घ्या कॅमेरामॅन विदेई सोबत शिंगारी संपूर्ण हो। भारत देशामध्ये चौदा एप्रिल म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महावीर जयंती रमजान ईदसह रामनवमी हनुमान जयंती संपूर्ण उत्सव मोठ्या उत्सवात आणि शांततेत संपन्न झाले पोलिसांनी चोख बंदोबस्त अमरावतीसह संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपला संपूर्ण वेळ दिला आहे आणि खरोखरच पोलिसांच्या सुरक्षेमुळे भारत देशातील संपूर्ण उत्सव मोठ्या घरात गोविंदाने आनंददायक उत्सवाचा झाला आहे आता पुन्हा जबाबदारी आली आहे लोकसभेची देशामध्ये सर्वात मोठ्या संसदेची आणि लोकशाहीच्या उत्सवाची जबाबदारी पुन्हा कायदा व सुव्यवस्थेचा विषय म्हणजेच पोलिसांचं तत्परता आणि याच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक दिवसापासनं सकाळपासनं रात्रीपर्यंत पोलीस बांधव अनेक संख्येच्या माध्यमातून अमरावती जिल्ह्यासह संपूर्ण भारत देशात आपला बंदोबस्त देत आहे घर विसरले मात्र ड्युटीला प्रथम त्यांनी प्राधान्य दिलं आहे अशाच पोलीस बांधवांना लोकसभेच्या निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात होणाऱ्या चोवीस एप्रिलला निवडणूक बंदोबस्तात दुपारच्या वेळी आलेले अचानक हे भोजनाचे टिफिन आणि ते, ते जर पोलिसांनी उघडून बघितलं तर त्याच्यामध्ये थोडा वेगळाच विषय निर्माण झालाय सकाळपासनं पोलीस बंदोबस्ता व्य व्यस्त आहेत आणि प्रशासनाकडून त्यांना सुद्धा भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे आणि नेमकं हे भोजनमध्ये काय काय आहे ते सुद्धा आपल्याला जाणून घेऊया आणि अशाच आमच्या श्रीची रिंग निभाळली आणि एका नागरिकाने आम्हाला की पोलिसांनी चक्क दुपारचं जेवण केलं नाही त्यांनी वेगळीच मेल येत आहेत पोलिसांना तर बोलता येत नाही कारण की शेवटी ड्युटी हे अतिशय कर्तव्य बजावून पोलिसांना सुद्धा त्यांनी माहिती दिली नाही मात्र पोलिसांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर ही माहिती गेली इतकं मात्र खरं हे सुद्धा सूत्रांकडून माहिती मिळाली आहे नेमकं योजनामध्ये या टिफीमध्ये कशा काय काय देण्यात आलेला आहे काय प्रकार आहेत ते सुद्धा आपण या बांधवाकडे जाऊन घ्या काय सर एक वाजता मी वोटिंग करायला इकडं आलो होतो एक बजे आया था वोटिंग करणे लिए तो या पे मेरे को डबे के डब्बे मी क्या बात है मैंने आजूबाजू में बैठे हुए थे पे वे बने खाऊ हमी देऊ शकत नाही बैठे खूप बैठक पुलिस भी थे और दूसरा भी व्यक्ति था बोले भाव मैंने हम ची ड्यूटी थी इकड़े लाउन टाकली मैंने पर जीवन मत चांगला नहीं है मैंने तुम्हें फक्त कहा मैंने मैंने जब खोला तो मेरे को इसकी सुगंध अलग ही टाइप आ रही है ये सब्जी रोटी कड़क ये सब ये आ रहा था आने के बाद में फिर मैंने भी देखा फिर मैंने न्यूज़ वाले को बोला कि भाई ऐसी ऐसी बात है आप देखो कैसे कैसे यहाँ पे भी डब्बे है उसके अंदर भी डब्बे रखे हुए है और ऊपर जहाँ पे खाना खाए हुए हैं वहाँ पर भी डब्बे रखे हुए है ऐसा प्रशासन थोडा इतर ख्याल हा प्रकार बेलपुरा परिसरातील मनपा शाळेच्या तीन नंबरमध्ये जे मतदान प्रक्रिया सुरू आहे अतिशय शांततेमध्ये मतदारांनी रांगेमध्ये उभं राहून मतदान करण्यास सुरुवात केली आहे त्याच ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त आहे इतर जिल्हा प्रशासनाचे कर्मचारी अधिकारी सुद्धा निवडणूक अधिकारीसुद्धा व्यस्त आहेत मात्र दुपारच्या वेळी आलेलं पूजन आता याच प्रकारामुळे त्यांनी पूजन केलं नाही चहा आणि बिस्किटवर त्यांनी आपली भूक शमवली हा खरोखरच प्रकार अतिशय वेगळा आहे आणि पोलिसांच्या बाजूने त्यांच्या खरोखरच जीवनाचा म्हणजे महत्त्वाच्या आयुष्यातील हे एकीकडे आपण ड्युटी बजावितो आणि ड्युटी बजावत असताना आरोग्य संतुलन राखणे अतिशय गरजेचं आहे आणि याच दरम्यान याच लोकसभेशाहीच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये असं भोजन मिळणं खरोखरच या वेळी वेगळ्याच प्रकार समोर येत आहे प्रशासनाने याची नक्की दखल घ्यावी आणि पुढील बांधवांना पुढील टप्प्यामध्ये तंदुरुस्त आणि सुदृढ राहण्याकरिता तितकंच महत्व त्यांना द्यावं असं सुद्धा सिडीच्या वतीने आव्हान त्यामध्ये अर्पित सोबत मी अजय शिंगारे पात्रा सिडीनुच अंबरा अमरावती हो आई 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 Gracias. Okay. बेलोरा येथे त्यांनी मतदान केलं मतदान करतेवेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी शेतकरी शेतमजूर यांच्याबद्दल कळकळ व्यक्त केली आम्ही के जे काही गेल्या पंधरा वीस दिवसात मतदानासाठी जे प्रयत्न केले कार्यकर्त्यांना पारकाष्ट केली आणि गेल्या वीस वर्षापासून आम्ही शेतकरी शेतमजुरासाठी लढतो मला अपेक्षा एकच आहे मतदारांकडून की ही लढाई आम्ही शेतकरी शेतमजूर कष्टकरी कामकरी व्यापारी यांच्यासाठी लढतो आहे तर त्यांनी ही निवडणूक आम्हाला जिंकून द्यावी आणि ती निश्चितच आम्हाला ही निवडणूक शेतकरी शेतमजूर म्हणून जिंकून दिल्याशिवाय राहणार नाही आजचं मतदान या देशात एक क्रांती घडेल ते जाती धर्माच्या नावावर नाही तर शेतकरी शेतमजुराच्या नावावर चल तुमच्या प्रामुख्यानं अमरावतीचा जर प्रचार पाहिला तर तो जाती धर्माच्या स्नावर झाला असं म्हणावं लागेल राम मंदिर असेल किंवा कोल्हे प्रकार असेल हेच प्रकरण गाजले तुमच्या बाकी लोकांनी केलं असेल पण मी तर स्पष्टपणे सांगत होतो जात म्हणून आणि धर्म म्हणून मत मारू नका हो त्यावेळेस शेतकरी शेतमजूर म्हणून मत मारा आणि स्वीकारलं लोकांनी आमदार बच्चू कडू यांनी आपला प्रहारचा उमेदवार म्हणून दिनेश भूप यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवलं आहे आपल्या उमेदवारासाठी प्रचंड मेहनत बच्चू कडू यांनी केली आहे तुमच्या शाळेत गेलेल्या विद्यार्थ्याला किती मार्क मिळतील असं पत्रकारांनी त्यांना विचारलं तेव्हा आमची शाळा ही जाती धर्माची नव्हती तर शेतकरी कष्टकऱ्यांची होती असं बच्चू कडू म्हणाले खर तर लोकशाहीचा खून होऊ नये कायदा हा सगळ्यांसाठी समान राहावा आणि या लोकशाहीच्या या उत्साहातून माझ्या गोरगरीब शेतकरी शेतमजुराचा खऱ्या अर्थानं आनंद निर्माण व्हावा त्याच्या घरातसुद्धा त्याचं पडकं घर पुन्हा मजबूत व्हावं गेलेले भाव पुन्हा चांगल्या तकतीनं मिळावं जो परीक्षेला विद्यार्थी जाते त्याचा पेपर फुटू नये जो अभ्यास करणारा आहे त्याचीच नियुक्ती व्हावी अशा आशेनं आम्ही हे मतदान केलेलं आहे आणि मला वाटतं का ज्याप्र